तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत, ज्यांना कुणाला अगदी साध्या सिंपल पद्धतीने पण व्यवस्थित आहार घेऊन, घरातली गोष्ट सणसूद पाळून, घरातले पदार्थ खाऊन वजन कमी करायचं आहे, त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्यांना ज्यांना वजन कमी करण्याची खरंच गरज आहे त्यांना आपला व्हिडिओ नक्की पुढे पाठवा. आपण शॉर्ट व्हिडिओजमध्ये रेसिपीज आणि संध्याकाळच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणजे दुपारच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी, वेट लॉस रेसिपी आणि संध्याकाळच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दिवसभरात काय काय खाल्लं, माझं रुटीन विथ माझं वजन किती भरलं हे सुद्धा मी शेअर करते. तर ज्यांना इंटरेस्ट आहे ते नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. तर आज मला या मुद्द्यावर बोलायचं आहे की माझं मला असं डोक्यात येत नव्हतं की काय करावं, म्हणजे आज कोणत्या रिलेटेड की लोकांना कोरिलेट होईल असा व्हिडिओ काढावा. तर आज खूप महत्त्वाच्या विषयावर मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मी सुद्धा त्याच्यातून गेलेले आहे, म्हणून मी माझ्या अनुभवातून म्हणजे मी जे अनुभव घेतलेत ना तेच मी तुमच्यासमोर शेअर करते. तर सी सेक्शनमध्ये म्हणजे ज्यांचं सीझर झालेलं आहे, ज्यांची सर्जरी झा करून मूल झालेलं आहे, एक दोन सर्जरी, एक दोन मुलं झालेले आहेत पण सी सेक्शनने, त्यांचं वजन का जास्त वाढतं हा खूप जणांचा प्रश्न असतो. तुम्ही बघा, नॉर्मल स्कूल बस आली, परफेक्ट टायमिंगला बसते मी. तर हे ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी वगैरे होते, आता तुमचीच एखादी मैत्रीण असते तिची नॉर्मल डिलिव्हरी झालेली असते आणि तुमचं सी सेक्शन झालेलं असतं, बरोबर. जिची नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे तिचं वजन आहे ते तिचं वजन पटकन कमी होतं. वजन म्हणण्यापेक्षा पोटाचा घेर तिचा पटकन कमी होतो किंवा ती तुमच्यापेक्षा गेली गाडी, तिचं वजन पटकन कमी होतं आणि तुमचं झालेलं असतं सी सेक्शन, तुमचं वजन काय पटकन कमी होत नाही. तर मी सांगते तुम्हाला की असं का होतं आणि त्याच्यात तुम्ही काय बदल करू शकता म्हणजे तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होईल. सुरुवातीला कुणालाच हे कळत नाही, मला सुद्धा कळत नव्हतं. जेव्हा कळायला लागलं तेव्हा आणि मी चार वर्षाची झाली होती, म्हणजे चार वर्षाची झाल्यापासून मी वजन कमी करायला सुरुवात केली. आता तुम्हाला सांगते की जेव्हा तुमचं सी सेक्शन, सी सेक्शन म्हणजे खूप मेजर सर्जरी आहे पोटाचे, म्हणजे ही इतकी मेजर सर्जरी आहे की सहा महिने त्या बाईला किंवा त्या आईला आराम करावा लागतो, कोणती जड वस्तू उचलता येत नाही. म्हणजे आपल्या बाळाचं जेवढं वजन आहे ना तेवढंच वजन ती उचलू शकते, जड काही उचलता येत नाही. खाण्यापिण्याचं पण असतं नाही का, टाके वगैरे खाजवतात. अशा वेळेला काय होतं माहिती आहे का, त्या आईचे स्ट्रेस हार्मोन वाढायला लागतात. जेव्हा स्ट्रेस हार्मोन वाढतात, तुम्ही आनंदी व्हा, तुम्ही दुःखी व्हा, परिणाम शरीरावरच होतो. तसा स्ट्रेस हार्मोनचा परिणाम सुद्धा तुमच्या पोटाची चरबी वाढण्यामध्ये होतो. शिवाय प्रोजेस्ट्रॉन तुमच्या शरीरातलं कमी जा कमी जास्त व्हायला लागतं, म्हणजे हार्मोन्स आहेत त्याच्यामध्ये बदल झाल्यामुळे तुम्हाला ना चिडचिड व्हायला लागते आणि तुमचं मेटॅबॉलिझम पूर्णपणे वीक होऊन जातं. तुमची पचन क्षमता आहे ती डिलिव्हरीच्या आधी आणि डिलिव्हरीच्या नंतर याच्यामध्ये फरक पडतो. मग अशा वेळेला काय होतं अजून की तुम्हाला रात्रीचं बाळ त्रास देतं. बाळ हे आई वडिलांमध्ये आईला जास्त त्रास देतं, आईला जास्त त्रास होतो असं नाही की वडिलांना होत नाही, पण मला सांगायचं की ती आई दूध पाजत असते, त्याला फिडिंग करत असते, त्या आईला आईची पुरेशी झोप होत नाही, तिला घरातली कामं बघायची असतात, बाळाला बघायचं असतं, सगळं बघायचं असतं. अशा वेळेला तिची आतून चिडचिड होत असते. जेव्हा तुमची आतून त्या आईची चिडचिड होते तेव्हा परत तिला भूक लागते, काहीही खाल्लं जातं, स्वयंपाक करत करत काहीही तोंडात घातलं जातं, बाळाला दूध पाजलं की तुमच्या कॅ कॅलरीज बर्न होतात, पण त्याच वेगानं तुम्हाला दुप्पट वेगाने भूक लागते. ती भूक लागली की तुम्ही ती भूक प्रॉपर व्यवस्थित अन्नाने नाही भागवत. मी सुद्धा कधी भागवली नाही. जे समोरील मी तर तुम्हाला सांगते, भाकरी घ्यायची किंवा चपाती घ्यायची, गरम आमटी टाकायची आणि काला खात खात ते अन्वीला बघायचे. इतकं म्हणजे ते मॅनेज करणं अवघड असतं ना. माझं तर ऑफिस होतं, मग हे असं होतं. मग त्या आईची चिडचिड होते किंवा बाळाला फिडिंग कर, रात्रीची झोप होत नाही, म्हणजे आधीमध्ये फिडिंग करायला उठावं लागतं, बाळ रडलं की उठायला लागतं, बाळाचे दात यायला लागले, त्याला शीचा त्रास व्हायला लागला, बाळाला उलटीचा त्रास व्हायला लागला, आईशिवाय कुणी घरी नसतं. त्यामुळं सी सेक्शन झालेल्या स्त्रियांना आणि नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या स्त्रियांमध्ये फक्त एवढाच फरक असतो की सी सेक्शन झाल्यामुळे धड तिला व्यवस्थित व्यायामही करता येत नाही आणि नॉर्मलवाल्याचं कसं पटापटा इकडं तिकडं पळते, हे उचलते उचल, पण सीझरवाल्याचं थोडंसं अवघड होऊन जातं. आणि ती आतून इतकी चिडलेली असते ना, म्हणजे असं नाही की नॉर्मलवाली आईचं असं नाही, दोन्हींचं असतं, पण त्यातली तर सी सेक्शन झालेल्या बाईच्या शरीरावर जास्त परिणाम होतात. आता मला सांगायचं आहे म्हणजे याच्यावर उपाय काय? आता सहा महिने तर कसला व्यायाम करायचा नसतो, बरोबर आहे, पण तुम्ही थोडंसं चालू शकता, गाडीसारखी येते तर तुम्ही थोडंसं चालू शकता, हळूहळू चालायला सुरुवात करू शकता. आणि काहीतरी जंक फूड खाण्यापेक्षा मैदा, मैद्याचे पदार्थ टाळा. बाळ सी सेक्शन झालेलं असेल, वजन कमी करत असाल तुम्ही, म्हणजे मी सांगतेय की त्यावेळेला वजन काही कमी होत नाही, असं हार्डली आपण तेव्हा काय पाळायचंच नाहीये बरं का, पण जे खातोय ना ते व्यवस्थित तुम्ही आहार घ्या, मैद्याचे पदार्थ टाळा, म्हणजे नाही का मैदा वगैरे टाळा, पाव वगैरे तर खातच नाही, बेकरीचे प्रोडक्ट टाळा. तुम्ही जास्त तुमच्या शरीराला ज्याने प्रोटीन्स मिळतील, ज्यांना तुम्हाला ताकद येईल, ज्यांना तुम्हाला ऊर्जा मिळेल असेच पदार्थ तुम्ही खा. तुम्ही ह-, तुमचं हळूहळू ॲटोमॅटिक वजन कमी व्हायला सुरुवात होईल. कारण खूप म्हणजे आई होणं सोपं नाहीये, दुसरा जन्म असतो त्या बाईचा. आणि आजकाल तर सरसकट सीझरच, जिथं बघावं त्याचं सीझरच झालेलं असतं. नॉर्मल एखादीच किती तुम्ही धडधाकट असू द्या आणि किती काय कुणी म्हणू द्या, आमच्या काळात नॉर्मलच व्हायचं काय, ती मस्त बाई चांगली जाते पण तिचं काही नॉर्मल होतच नाही. काय होतं काय माहित, माझ्याही पोटात दुखलं नाही, काय माझंही सी सेक्शनच झालं. माझी मस्त इच्छा, मी बारा तेरा तास प्रयत्न केला पण आपलं काही झालंच नाही. शेवटी सीझरच करायला लागला. आई मला सुरुवातीपासूनच म्हणत होती की सी सेक्शन डिलिव्हरी सीझरच कर, म्हणजे तुला त्रास व्हायचा नाही, आपलं झटक्यात झालं, दोन मिनिटात ऑपरेशन करून झालं की झालं. पण नाही, मलाच नॉर्मल डिलिव्हरी करायची होती म्हणून मी खटपट करत होते, पण तरी नाही झालं. नाही व्हायचं ते नाहीच होणार सीझर. आजकाल सी सीझरच होतंय, सीझरच होतंय सगळ्यांचं. तुमचं कोणाकोणाचं सी सेक्शन झालंय हे कमेंट करून सांगा. तर मला एवढंच सांगायचं होतं की सी सेक्शन झालंय म्हणून तुम्ही काळजी करू नका की माझं वजन कमीच होणार नाही. माझं सुद्धा सी सेक्शन झालेलं आहे, मी सुद्धा तुमच्यासमोर आहे. मला कुणीतरी माझं वय विचारत होतं, उंची तर पाच फूट आठ इंच माझी उंची आहे. वय माझं आता एकतीसावं लागेल मला दोन महिन्यांनी, म्हणजे तीस वर्षाची आहे मी पूर्णतः. तुम्ही विचारत होता वय सारखं म्हणून सांगते बरं का, नाही तर तसं कोणी वय विचारत नाही, विचारत नाही म्हणजे कोण कुणाला विचारत नाही. माझं तसं काही नसतं, मी सांगते तुम्हाला माझं वय. आणि दुसरं म्हणजे पाच फूट आठ इंच उंची, आता माझं सदुसष्ट किलो वजन आहे. मी वजन कमी करत आहे. माझं टार्गेट कुणीतरी विचारलं तर सध्या तर माझं टार्गेट पासष्ट किलो आहे. नंतर मी हळूहळू साठवर येणार आहे, साठच्या पुढं नाही. मग ॲटोमॅटिक शरीर जेवढं करेल तेवढं असंच रुटीन आपलं फॉलो करणार आहे मी. आणि मी तर सगळं छानच रुटीन खायला तर आपलं काही वेगळं नाही आहे, सगळं टेस्टीच बनवतोय आपण, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही ह्यातली रेसिपी ट्राय करता का हे पण कमेंट करून सांगा. तर काय नाही, बाकीचं एवढंच मला बोलायचं होतं सी सेक्शनवाल्यांसाठी. मी सुद्धा आहे तुमच्याबरोबर. तर thank you. जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय, छान राहा, मस्त राहा.